Hi, good morning, Shri Swami Samarth. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज गुरुवार आहे आणि वाजलेले आहे 6:45. माझं स्वतःचं आवरलेलं आहे, पण आता मला पटकन ह्या दोघींची टिफिन करायचे आहेत. माझ्याकडे थोडेसे छोले होते, आज मी छोले करणार आहे. तर हे छोले आहेत माझ्याकडे भिजवलेले. आता एक बटाटा आणि हे छोले मी पटकन आधी कुकरला शिट्टी काढून घेणार आहे. तर आता पटकन आधी आवरते, एका साईडला चहा टाकते. चला. इकडे मी आता छोल्यांसाठी कुकर लावलेला आहे. एक दोन शिट्ट्यांमध्ये छोले लगेच म्हणजे शिजून जातील. तोपर्यंत फेवरेट चहा, कारण उपवास आहे, तर म्हटलं आधी चहा घ्यावा. आणि ह्या दोघींचा टिफिन झाला की मग देवपूजा वगैरे किंवा स्वामींना आज अभिषेक करायचा आहे, गुरुवार आहे, तर नंतर मग स्वामींना अभिषेक वगैरे करेन. आणि जमलं तर एक पारायण करूनच मी मठात निघणार आहे. बघूया किती वेळ मिळतोय पारायणाला, कारण किमान 2 ते 2.5 तास मिळाले पाहिजेत मला, तरच माझं पारायण होऊ शकेल. नाही तर मी घरी आल्यानंतर. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, मी गॅस बंद केला आहे. तर आता तोपर्यंत मी 2 कांदे बारीक चिरून घेते. हे 2 कांदे आहेत जे मी चिरून घेणार आहे, बारीक चिरायचे आहेत. आणि एक छोटासा आल्याचा तुकडा, तोही आता मी बारीक अगदी त्याचे पीस करून घेणार आहे. तोपर्यंत कुकर थंड होतोय, तोपर्यंत मी करून घेणार. तर आता मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना याच्यामधलं एक 5 ते 6 चमचे दही आहे, ते दही घेणार आहे. थोडेसे छोले आणि शिजलेला बटाटा आहे, त्यातला एकच बटाटा टाकले, तर ते 2 पीस आहेत ना, ते मी मिक्सरच्या भांड्यात घेणार आणि त्याची पेस्ट करणार आहे. लक्षात ठेवा, आपण आता दही वापरणार आहे तर टोमॅटोची गरज नाही आहे, टोमॅटोची पेस्ट किंवा प्युरीची गरज नाही आहे आपल्याला, कारण आपण दही वापरणार आहोत. तर दही मी ह्याच्यामध्ये आता 4 चमचे घालणार आहे. तर 4 चमचे मी दही घातलेला आहे.
आता इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी तेल तापल्यानंतर आधी जिरं घालणार आहे आणि त्याच्यानंतर कांदा जो मी बारीक करून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा घालणार आहे. त्याच्यानंतर आल्याचे तुकडे केलेले आहेत तेही घालणार आहे, मिरची घालणार आहे आणि नंतर जे आपले बेसिक मसाले असतात रोजचे ते घालणार आहे. एक 2 ते 3 चमचे तेल बास होतं. तेल व्यवस्थित तापून द्यायचं आणि जिरं त्याच्यानंतर घालायचं आणि जिरंही फुलून द्यायचं व्यवस्थित. ते आल्याचे तुकडे आहेत ते घालायचे आहे त्याच्यामध्ये. 2 मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मिरची आहे ती घालायची, उभी मिरची चिरायची, हां उभी मिरची चिरायची. ही अशी मिरची घालायची. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित हा मसाला जो घातलेला सगळं जे एकत्र मिश्रण करायचं आहे व्यवस्थित सगळं आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे ग्रेव्ही करण्यासाठी. बघा आता छान ग्रेव्ही झालेली आहे, आता छान ग्रेव्ही झालेली आहे. तर अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. त्याच्यानंतर आता 1-2 मिनिटाने जे छोले आणि बटाटा आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे.
यामध्ये लास्ट मुमेंटला हे घातलेलं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एकत्रित सगळं करायचं आहे. त्याच्यानंतर आता वरून इथे मीठ घालणार आहोत आपण. आणि लास्ट मेन म्हणजे जेव्हा कोथिंबीर आपण घालणार आहोत तेव्हा कसुरी मेथी हातावर जराशी चोळून स्मॅश करून ह्याच्यामध्ये घातली तरीही त्याचा स्वाद उत्तम लागतो. एकदा ट्राय करा. तर आता 1-2 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढलेलं आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता त्याच्यानंतर वरून ही कोथिंबीर घालते. ही कसुरी मेथी आहे. आता ती मस्त अशी हातावर चोळायची जरा आणि मग याच्यामध्ये घालायची आहे. तर इथे मी ना आता शर्वरीसाठी शर्वरीचा पहिला टिफिन आहे आणि शर्वरीसाठी मी पराठा बनवणार आहे, कारण तिला पराठा आवडतो. तर नॉर्मल पराठा असतो तोच बनवणार आहे मी. तूप किंवा तिखट, चाट मसाला, थोडंसं मीठ वगैरे घालून असाच मी तो पराठा बनवणार आहे. तर हे तूप आहे. नॉर्मल पोळी आपण जी लाटतो तीच लाटलेली आहे मी. आता त्याच्यावरच मी तूप लावलेलं आहे. आता तिखट, मीठ आणि चाट मसाला आहे, तो चाट मसाला घालणार मी. त्याच्यावर दुसरी पोळी ठेवणार. चाट मसाला घालते थोडासा. त्याच्यावर कोथिंबीरसुद्धा चिरून घालू शकता. आणि ही दुसरी पोळी जी त्याच्यावर ठेवायची आहे. आणि याचा एक एक रोल करायचा आहे. अशा पद्धतीने आता याचा पराठा बनायचा आहे. हां, 2 मिनिटं बया.
याचे तुम्हाला आता तिथून पदार्थ दिसत असतील. या
जेवण वगैरे बनवून.
काय झालं?
जेवण वगैरे बनवून झालं.
जेवण मी सकाळी व्हिडिओ केला अगं याचा, सकाळी 6 वाजता उठून छोले आणि हे केलं, पराठे केले, त्याचा व्हिडिओ केला आणि नंतर ते फुल झालंय ना सगळं स्टोरेज.
हा हा हा.
यार मला इतका कंटाळा आला, पण मला वेळ पण मिळेना की आज स्वामींना अभिषेक वगैरे करायला लागतो ना मला पूर्ण, मग ते अभिषेक करायला सगळं करेपर्यंत वेळ होतो मला. सो फायनली आता आम्ही दोघीही मठात निघालेलो आहोत. मला घरी व्हिडिओ करायला टाईम मिळाला नाही असं म्हणता येणार नाही, माझ्या मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मला नाही मिळालं करायला. तर आता आम्ही दोघी फायनली निघालेलो आहोत. तर आम्ही मठात दोघी आलेलो आहोत. आता मी आणि माझी मैत्रीण, माझ्या फोनचा प्रॉब्लेम झालेला त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायला भेटत नव्हतं. तर मग आता मी उतरल्यावर थोडंसं स्टोरेज कमी करून डिलीट करून सगळं हे केलेलं आहे. तर बघूया किती वेळ आज, कारण गर्दी आहे मठामध्ये, दुपारच्या वेळेलाही आज गर्दी आहे. तर बघूया किती वेळ लागतोय.
हा हा, चल ठेवायचं इथं, इथं ठेवायचं. नाही नाही, पुढे घेऊन.
तर आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. आता आम्ही दोघी निघालेलो आहोत. लवकर झालं तसं दर्शन. तर आज आता चला पुढे निघूया. सो दर्शन झालं स्वामींच्या मठामध्ये, तिथून आम्ही निघालो. हिला एक साडी घ्यायची होती माझ्या मैत्रिणीला, तर साडीची शॉपिंग केली. त्या संपूर्ण कलेक्शनमध्येच आम्ही गेलेलो त्या माझ्या मैत्रिणीकडे. तर तिथून साडी घेतली आणि मी आज साडी वेअर केली, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काही करायला जमला नाही गाडीवर. तर आता इथे एका हॉटेलमध्ये आलो, कारण माझा उपवास आहे तिची संकष्टी, त्याच्यामुळे दोघींचा उपवास असल्यामुळे छानपैकी आता उपवासाची मिसळ आम्ही घेतलेली, छान खाल्ली. आता घरी निघायचं आहे, कारण पुढे मला पारायण वगैरे माझं बाकी आहे अजून, तर त्याच्यामुळे आता आम्ही निघणार.
तर मी मघाशी आले, बराच वेळ झाला, म्हणजे तसा 1-2 तास झाले. पण आल्यानंतर ना मी पसारा तसाच टाकून गेलेले घरामध्ये, त्यामुळे सगळं आवरलं. कारण कसं आज कामोल्या ताई नाही आहेत माझ्या, त्या गावाला गेल्या, त्याच्यामुळे आज मलाच सगळं करायचं होतं. त्यातून सकाळी उठून मी मुलींचे टिफिन केले, कचरा लादी सगळं करून. मेन म्हणजे आज स्वामींना अभिषेक असतो गुरुवारी, त्यामुळे अभिषेक करायला थोडा वेळ जातो. मग त्याच्यानंतर परत पुढची पूजा. तर आत्ता मी आल्यावर आज मला अचानक असं वाटलं की आज पुरणपोळी करायची घरी गेल्यावर. तर मग मी आले आणि एक वाटी म्हणजे ही वाटी पूर्ण भरून मी चणा डाळ घेतली आणि स्वच्छ धुवून ती छोट्या कुकरमध्ये मी 3 शिट्ट्या काढल्यात, जास्त नाही, 3 शिट्ट्या काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं, आधी स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यानंतर 1 चमचा तेल घातलं, पाणी आणि अर्धा चमचा हळद घातलेली आणि व्यवस्थित 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित शिजलेली आहे. आता पुरण तिचं होईल लगेच. तर म्हटलं, आणि इकडे वरण भाताचा कुकर पण झालेला आहे माझा, वरण भाताचा कुकरही झालेला आहे माझा. तर आता पटकन काय करणार, गूळ किसणार, सारण करते, दाखवते. सॉरी, सारण नाही, पुरण म्हणतात, चुकून बोलले मी, पुरण म्हणतात. तर पुरण करायचं कसं ते दाखवते. काही नाही, पटकन होतं, सोपं आहे. एका वाटीच्या पोळ्या काय फार होणार नाहीत, पण आमच्या तिघींपुरत्या बास होतात आम्हाला. तर आता पटकन चला आवरून घेते आणि नंतर पुरण करायच्या वेळेला दाखवते. थांब जरा.
ते एवढं ते सांग शर्वाईला तुझ्या कधीतरी.
हां,
तू तर काय करत नाही.
हां,
ह्यालाच कॅमेरा अँगल बघत जा ना जरा, कॅमेरा अँगल कुठे ठेवते मी.
हाय. तर चला, उपवास सोडला मी, आत्ताच उपवास सोडला. त्याच्या आधी मी पारायण केलं, 11 माळी जप केला, 11 वेळा तारक मंत्र. त्याच्यामुळे माझा वेळ खूप गेला माझा किंवा जातो माझा. पण आता अलीकडे मला वेळ खूप कमी मिळतो महाराजांची सेवा करायला. पण एवढंच की न चुकता मी गुरुवार तेवढा करते, सॉरी, करते. तर आता झालं 9:45 वाजलेले आहेत वरती. आत्ता माझं आवरलं. आता हा मला किचन ओटा जो आहे तो पूर्ण क्लीन करायचा. पाठीमागे भांडी आहेत तीसुद्धा घासायची आहेत. आणि सॉरी, मी काल बोलले होते श्रावणीने जी शॉपिंग केली ते मी दाखवते किंवा दाखवणार आहे, पण काल ते कालाघोडा फेस्टिवलवरून आले, त्याच्यानंतर ती परत गडबड, एअर फ्रायरची हे करायची होतं, ते काय चिकन ग्रिल करायचं होतं, ती गडबड, त्याच्यामुळे ते राहूनच गेलेलं आहे. तर आता जर जमलं थोड्या वेळाने तर पटकन मी दाखवून घेणार आहे. आधी किचन ओटा आणि भांडी माझी आवरते आणि त्याच्यानंतर दाखवते. चला तर चला, झाली माझी कामं फायनली. 10:15 वाजले, म्हणजे अर्धा 35 मिनटं गेली, कारण भांडी पण एवढी होती, कारण पुरणपोळ्या, कटाची आमटी, भात, परत सेपरेट वरण, त्याच्यामुळे भांडी पण जास्त होती माझी. आणि त्याच्यामुळे मग पुरणपोळी वगैरे किंवा कटाची आमटी असली तर माहितीच आहे आपल्याला की भांड्यांचा राडा खूप पडतो. आणि त्याच्यात आज ताई पण नाही आहेत, नव्हत्या म्हणजे नाही आहेत, उद्या पण नाही आहेत त्या, त्यामुळे कामं मलाच करावी लागणार आहेत थोडक्यात. तर झालेलं आहे आता किचन सगळा पूर्ण मी क्लीन क्लीन करून ठेवलेला आहे किचन आता पूर्ण असा. तरी पण जर श्रावणी जागी असेल आणि जर तिला लहर आली रात्री कॉफी पिण्याची तर येऊन ती इथे कॉफी करणार. मग पुढे माहिती आहे मुलांचं कसं असतं ते सगळं. मग असंच ठेवायचं, कप तिथे ठेवायचा, जाऊन झोपायचं. सकाळी उठून बघायचं तर आहे मग पातेलं गॅसवर असं. आणि आता मी सगळं ओटा वगैरे पुसते तेव्हा ह्या शेगड्या वगैरे काढून धुवून वगैरे सगळं हे वरती लावून ठेवते स्टँड. सकाळी परत एक सुका फडका मारते गॅसवर आणि नंतर मग ह्या शेगड्या आहेत त्या स्टँड आहे ते लावून सुरुवात करते. पण नाही, श्रावणी आली रात्री तर मग झालं असं. तर चला आता श्रावणीची शॉपिंग दाखवते पटकन, कारण वाजले आहे 10:15 आणि मी सकाळी खूप लवकर उठलेले, तरी पण आता मी दाखवते, कारण मी बोलले तुम्हाला म्हटल्यावर दाखवते. चला तर आता श्रावणीने शॉपिंग काय काय केलेली आहे ती मी दाखवते तुम्हाला. इथे बसलेली आहे श्रावणी, पण अभ्यास करते, पण मी तुम्हाला दाखवते श्रावणीने काय काय शॉपिंग केली ती. चला, हे एक ही शॉर्ट कुर्ती आहे श्रावणीने आणलेली आहे. ही एक, ही सुद्धा शॉर्ट कुर्ती आहे. हा ना बाळा, हो, ही पण शॉर्ट कुर्तीच आहे. म्हणजे जीन्सवर रेग्युलर ह्या मुली आता कॉलेजला वगैरे जातात त्यांना छान आहे. आणि हा एक कॉर्ड सेट आहे जो मला आवडला आणि तिने माझ्यासाठी, तर मला कॉर्ड सेट आवडतात म्हणून आणला. आणि ही देखील शॉर्ट कुर्ती आहे, ही पण छान आहे, पूर्ण कॉटन आहे, अगदी पूर्ण कॉटन, सुंदर आहे ही सुद्धा. आणि इथे बॅग, श्रावणी ही काय आहे? टोट बॅग, जे आम्हाला दोघींनाही खूप आवडतात. टोट बॅग आमच्याकडे आहेत, खूप आहेत तशा, कारण आम्हाला दोघींनाही टोट बॅग खूप आवडतात. मॉलला वगैरे गेलो आम्ही की घेऊन होतं. ही एक आहे आणि ही एक आहे. ही एक सुंदर आहे, ही मला जास्त आवडली, ही मला जास्त आवडली ती खरं तर. आणि या दोन सुंदर अशा बँगल आहेत.
लाखच्या लॅक बँगल्स.
म्हणजे त्या ह्याच्या बाळा, तू मेणबत्ती म्हणतात ना तो प्रकार. हां. श्रावणीने शॉपिंग खूप छान छान केली आणि मेन शॉपिंग. आणि या श्रावणीने हे ज्युती आणलेले आहेत सुंदर अशा प्रकारे. सर्व श्रावणीने एवढी शॉपिंग केलेली आहे, तरी बाबांची तिच्या राहिली फेवरेट, अगदी आवर्जून अगदी आणते. शव ओपन कर बाळा ही. नाही,
कोणते आहे?
तिला व्हिडिओमध्ये यायचं नसतं माझ्या, त्याच्यामुळे ती नाही करत असते.
39 कमेंट्स, मला एक येत नाही कधी.
सांगायचं एवढं की कालाघोडा फेस्टिवलमध्ये काल मी ज्योती बघितली ना, सेम होते, काही फरक नव्हता, फार एवढा फरक नसणारच आहे. पण स्टार्टिंग तिथे 2,000 ते 2,500 स्टार्टिंग होती. आणि हिला मी आता विचारलं तर ही मला म्हणते, आई 500च्या आतमध्ये मला एक जोड मिळालेला आहे. म्हणजे किती फरक होतो, किती फरक असतो. कालाघोडा फेस्टिवलमध्ये काल पाहिलं मी, खूप कॉस्टली आहे सगळ्या वस्तू, खूपच, म्हणजे विचारही आपण करू शकत नाही एवढ्या वस्तू तिथे कॉस्टली आहेत. फक्त फिरण्यासाठी किंवा बघण्यासाठी होममेड आहेत बऱ्याचशा वस्तू, म्हणून ठीक आहे बघण्यासाठी. दे बाळा.
सरने फक्त हे टाकले.
आणि हे तिच्या फेवरेट बाबांसाठी, बरं लाडक्या बाबासाठी, हे तिच्या लाडक्या बाबांसाठी.
यार, माझ्या लग्नात शोभला मग तिथे एस्थेटिक आलं.
तर अशा प्रकारे श्रावणीने शॉपिंग केली आहे, भरपूर शॉपिंग केली आणि मजा पण केली. इंडस्ट्रियल व्हिजिट होती ॲक्च्युली तिची, त्याच्यामुळे पण ठीक आहे, मजा पण केली तिने छानपैकी.
मला ब्लू तर दिसत नाही मला तर ब्राऊन दिसते.
तर चला, श्रावणीची शॉपिंग कशी वाटली नक्की मला सांगा. आणि आजचा ब्लॉग आता मी इथेच एंड करते, कारण वाजलेले आहेत 10:30. आता उद्या शुक्रवार, उद्या पण एका ठिकाणी जायचा विचार आहे, बघूया घरातलं कितपत आवरणार, त्याच्यानंतर मग मी बाहेर पडणार आहे. तर निघाले गेले तर नक्की मी व्हिडिओ करणारच आहे. तर चला, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तर आजचं स्वामींचं दर्शन, गेल्या गुरुवारीही मी स्वामींच्या मठात गेले होते, तेव्हाही तुम्हाला दर्शन दिलेलं आहे, या गुरुवारीही तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. नेक्स्ट थर्सडेला आता बघूया, गेले तर नक्की परत स्वामींचं दर्शन मिळेलच आपल्याला. तर आजचा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर माझा हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Good night, bye.